न ये राम वाणी तया थोर हाणी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम काणी। हरीनाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी। श्रीराम. सर्व प्राणीमात्रांमध्ये जसा परमेश्वर आहे तसाच तो अन्नपदार्थात, हवा, पाणी यातही आहे हे आपण कालच्या श्लोकात पाहिलं. या सर्वात परमेश्वर असल्याने अन्नधान्य, पाणी यांचाही वापर योग्य करायचा हेही आपण यातून कसे शिकायचे ते पाहिले. म्हणजेच उपलब्ध असलेली साधन सामग्री नीट कशी वापरायची, त्याचा दुरुपयोग नाही करायचा हे शिकलो. अगदी तसंच आपल्याला हे जे मनुष्याचे शरीर या जन्मात मिळालेलं आहे त्या शरीराचा, आपल्या प्रत्येक अवयवाचा, इंद्रियाचा वापर किंवा उपयोग परमेश्वरासाठी, श्रीरामांसाठी आणि आपण राहतो त्या समाजासाठी कसा करता येईल हा विचार आपल्याला भगवंतांपर्यंत पोहोचताना उपयोगी पडतो. कसं ते बघ हं. देवाचं नाव कसं तरी एकदा घेऊन टाकायचं नाही, तर अगदी मनापासून घ्यायचं. काल पाहिलं ना, जसं जेवण उरकून टाकायचं नाही तसंच आपल्याला बोलता येतं, बोलण्यासाठी तोंडाचा वापर करतो ना आपण. संपूर्ण दिवसभर कितीतरी वायफळ बडबड आपण करतो, चिडचिड करतो, मग तोंडातून नको ते शब्द बाहेर पडतात ना. अशा माणसाला समर्थ व्यर्थ प्राणी म्हणतात. मनुष्य जन्माला येऊन हा काही उपयोगाचा नाही असा त्याचा अर्थ. म्हणजेच वाणीचा, तोंडाचा उपयोग चुकीचा केला गेला. त्यापेक्षा याच तोंडाने देवाचे नाव घेतले तर. तू शाळेत जातेस, शिकतेस, उत्तम शिक्षण घेणे हे तुझे पहिले काम, कर्तव्य. त्यामुळे मनापासून अभ्यासाचे वाचणे, कविता पाठ करणे, स्तोत्रे पाठ करणे, गणिताचे सूत्र पाठ करणे हा तोंडाने चांगले कर्म करण्याचा प्रकार आहे. कानाचं चांगलं काम चांगल्या गोष्टी ऐकणे हे आहे. कान, नाक, हात अशा अवयवांना सजवणे, अलंकार घालणे हे बाह्य इंद्रियांची, शरीराच्या बाहेरच्या अवयवांची सजावट झाली. पण त्या त्या अवयवांमार्फत आपण उत्तम कर्म करणे हे त्यांचे खरे काम आहे. त्यामुळेच तोंडाने अगदी सोपे असलेले देवाचे नावही जो घेत नाही त्याचं जगणं व्यर्थ आहे असं समर्थ म्हणतात. जो मनुष्य परमेश्वराचे नाम घेत नाही, नामस्मरण करीत नाही, त्याचं मोठंच नुकसान होतं, आयुष्याची हानी होते. आपण मनुष्यदेहात जन्माला आलो आहोत. सर्व प्राण्यांमध्ये फक्त माणूसच चांगले वाईट ओळखू शकतो. असे असतानाही जे चांगले आहे ते आपण स्वीकारत नसल्याने आपण आपलेच नुकसान करून घेतो असं समर्थांना सांगायचं आहे.
आता बघा, वाहतुकीचे नियम सगळ्यांसाठी आहेत. त्यातून वाहतुकीला शिस्त लागते. सगळ्यांनीच नियम पाळले तर अपघातांचे प्रमाणही कमी होईल. तरीही वाहतूक पोलीस नाही असे पाहून कितीतरी जण अगदी खुशाल वाहतुकीचे नियम मोडतात. सिग्नलचा लाल दिवा असूनही वाहन तसेच पुढे नेतात. तसंच मोबाईलचं. वाहन चालवताना मोबाईलवर बोलू नये हा खरं तर नियम आहे, पण मान वाकडी करून मोबाईल पूर्ण कानाला चिकटवून वाहन चालवताना आपण अनेक जण बघतो. नियम मोडण्यातच त्यांना फुशारकी वाटते. दोन चाकी वाहनावर खाली पाय जमिनीला टेकतात म्हणून वाहन चालवण्यास योग्य वय नसताना सुद्धा कितीतरी लहान मुले गाड्या चालवतात. खरं तर अशा चुकीसाठी या मुलांचे आईवडीलही तितकेच जबाबदार असतात. काहींना कौतुकही वाटतं लहान वयात वाहन चालवतो याचं. पण हे सगळे नियम आपल्याच चांगल्यासाठी आहेत हेच खूप जणांना समजत नाही. आपलं चांगलं वाईट करण्यासाठी आपली बुद्धी स्थिर हवी आणि अशी स्थिर बुद्धी परमेश्वराच्या नामाने येते असं समर्थांसह सर्वच संत मंडळी सांगतात. पुढच्या ओळीत समर्थांनी काणी हा शब्द वापरला आहे. काणी म्हणजे ज्वारी बाजरीच्या पिकातला एखादा दाणा आतून काळा पडलेला असतो आणि त्याचं पीठ अपायकारक असतं. तसं हा नामस्मरण करणारा मनुष्य आपलं हित कशात आहे हेच त्याला समजत नाही. वेद, पुराण ग्रंथ यातही परमेश्वराचे नामस्मरण श्रेष्ठच आहे असे सांगितले आहे. म्हणूनच हरिनामाचं महत्त्व सांगणाऱ्या महर्षी व्यासांचा दाखला, त्यांचं उदाहरण समर्थांनी इथे दिले आहे. जय जय रघुवीर समर्थ.